हाय सर्वांना, कसे सर्वजण मजेत ना? तर चला मी तुम्हाला आज दाखवते की मी शॉर्ट कुर्ती शिवलेली आहे, म्हणजे टॉप शिवलेला आहे. तो कसा शिवला मी दाखवते. हे नाही दाखवलं बरं का मी, कटिंग स्टिचिंग वगैरे नाही दाखवलं, पण मी शिवलेली आहे. हे बघा, बॅक कॅमेराने बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, अशी शॉर्ट कुर्ती शिवलेली आहे. जीन्सवर वगैरे घालता येते ही, बघू शकता तुम्ही. साडीची शिवलेली आहे, तुम्हाला साडी पण दाखवते कशी होती ती. तर हे बघा, बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये लॉंग म्हणजे पूर्ण अशी उंच लॉंग कुर्ती शिवता येऊ शकते बघा. तेवढी साडी शिल्लक आहे, आता त्याची पण कुर्ती शिवणार आहे. आणि हा टॉप बघा असं शिवलेला आहे. आणि हा टॉप मी पहिल्यांदा शिवलेला आहे बघा, पहिल्यांदा शिवलेला आहे. तर म्हणसान ताई तुमच्यासाठी शिवला का? तर माझ्यासाठी नाही शिवलेला आहे, माझ्या भाचीसाठी शिवलेला आहे. तिला ह्या साडी खूप आवडली. असं शेवाळी कलर आहे ह्याचा, मोबाईलमध्ये असं दिसतोय पण खूप छान दिसतोय असा कलर, फ्रेश वाटतोय बघा ह्याचा कलर, बघू शकताय. कॅनव्हास वगैरे लावून हे केलेलं आहे बघा. अशा पद्धतीने हात शिलाई वगैरे पण केलेली आहे. थोडं मागचा गळा हे झाला बरं का माझ्याकडून, ओढला गेला, पण पुढचा गळा पूर्ण असा पानगळा आलेला आहे बघा. अशा पद्धतीने ह्याला अस्तर नाही लावलेलं मी आतमध्ये, फक्त बाह्यांपुरतंच लावलेलं आहे, कारण की हे जे उसू शकतं ना, निघू शकतं आतल्या साईडने, त्यासाठी बाह्यांपुरतंच अस्तर लावलेलं आहे आणि आतमध्ये पूर्ण अस्तर लावलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान दिसते, मी घालून बघितलं, पण मला थोडी ढगळी झाली, तिला थोडी तब्येत आहे माझी कमी आहे, पण घालून बघितलं मी की कसा वाटतंय तो, तो खूप छान दिसतोय बघा हा टॉप. अशा पद्धतीने मस्त असा टॉप शिवलेला आहे बघा. आणि मला नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला टॉप. पहिल्यांदा शिवलेला आहे मी, मस्त असा काट वगैरे लावून शिवलेला आहे. हे मापाला दिलेला होता टॉप तिने दुसरा, आणि त्याच्यावरती शिवलेला आहे मी. आणि जो लॉंग शिवलेला आहे ना तो पण मी दाखवणार आहे. आणि आता काय करणार आहे मी की मी पण अशी शिवणार आहे, बघूया आपण. छान वाटतात बरं का, मला वाटत होतं साड्यांच्या नाही छान वाटायचे टॉप, पण छान वाटतात घातल्यावरती. काठपदर साडी आहे, खूप म्हणजे खूप छान वाटतो आहे टॉप हा. आणि तर बघू आता तिला पण कसा वाटतो आहे, आवडतो आहे की नाही. तर झालं शिवून, बघू शकता तुम्ही, सगळे टरकाचे चिनकं पडलेले आहेत, घर झाडायचं राहिले. तर कसा वाटला टॉप मला नक्की कमेंट करून सांगा. तर शिवला असंच बघूया म्हणलं आपल्याला पण ट्राय करा येतं आहे की नाही. आणि बाहेर असे मनुके वाळायला टाकलेले आहेत मी. मनुके टाकलेले आहेत वाळायला, आणखीन काय वाळलेले नाही आहेत. आपल्या घरचेच बागेचे मनुके आहेत बरं का. पण काय झालं, आधीच वाळले नव्हते ते, उशिरा माल जातो ना आमचा, आणि वाळलेले नव्हते. वरती स्लॅबवर टाकलेले. अजून 2 कॅरेट राहिलेत नीट करायची. आणि ते एक कॅरेट, अर्धा कॅरेट मी नीट केलं आणि 2 कॅरेट राहिलेले आहेत. आणि ते काय आता वाळा नाहीच, ऊनच नाही अजिबात, कसलंच ऊनच पडत नाही. त्याच्यामुळे ते 3 दिवस झाले मी वाळवते बघा. चला असू द्या, खायापुरते झाले म्हणजे बस झालं. चांगले असतात शरीरासाठी काळे मनुके, त्यासाठी मी थोडे ठेवते. कसं खायला होतात आपल्याला, मुलांना रक्तवाढीसाठी चांगले असतात. त्यासाठी 3 दिवस झालं वाळवते वाळवते, पण काय वाळाना, नुसतं शिरवाळ, पाऊस तर नाही. 3 दिवस झालं नुसतं आबाळ येते, पाऊस काय येत नाही. तर चला असू द्या. सांगा मला टॉप कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.